असं वाटतं काकांनी आहे ना उचलायला कोणीतरी आणलाय माणूस असं वाटतं.
चला माझे पाच द्या माझे पाच द्या चला.
वाई अंगणेवाडी माझे कसे माझा झाला ना स्पेशल ब्लॉग.
हा, अंगणांचा स्पेशल व्लॉग.
सगळ्यात मोठा प्रँक आता आमच्याबरोबर झाला आणि आम्हाला वाटलं गाडी आली, सगळे पळापळ करतात आणि निघालं काय फक्त इंजिन आलं. हे बघा, रात्री तुम्ही मस्तपैकी मुंबईमध्ये गाडीमध्ये बसता अंधारात आणि पोल्युशन मध्ये, ते सकाळी अशा धुक्यामध्ये आणि अशा मस्त सुंदर वातावरणामध्ये तुम्ही एंटर करता, म्हणून बोलतात कोकणात स्वर्ग आहे. पण जुन्या घराची मजाच वेगळी असते ना, काय पण बोलतो एवढं पॉझिटिव्ह वाटतंय ना आणि असं जे काहीतरी लावलंय ना अगरबत्ती काय काहीतरी लावलंय एवढं मस्त वाटतंय ना.
एका आणि एका देते.
हे झाडे.
थांब, हे प्युअर नॅचरल पाणी आहे, मी पिऊ शकते.
हो विकास, चला आता जाऊया आपण पण.
खूप लांब इलाव ना.